आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांना नागपूर येथील पत्रकार परिषदेत वीस फूट गड्ड्यात गाडण्याची व स्मशानात गोवऱ्या रचून ठेवण्याची भाषा करणाऱ्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्यावर एकशे त्रेपन्न अ, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे सहा भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीने अटक करा. युवा स्वाभिमानचे नागपूर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना निवेदन व लेखी तक्रार. अनुसूचित जातीच्या असणाऱ्या खासदार नवनीत राणा यांना जातीवाचक शिवीगाळ व जाहीरपणे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संजय राऊत यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, अशी नागपूर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना खासदार नवनीत राणा यांची लेखी तक्रार सोपविली. नागपूर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याचे अभिवचन दिले. यावेळी ॲडव्होकेट दीप मिश्रा, जितू दुधाने, विनोद गुहे व सचिन भेंडे उपस्थित होते.
सेनेचे मुख्य प्रवक्ता खासदार संजय राऊत यांनी नागपूर येथे जी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी खासदार नवनीत रवी राणा आणि आमदार रवी राणा यांना आम्ही वीस फूट गड्ड्यात गाळून टाकू आणि त्यांनी आपल्या गोऱ्या स्मशानात रचून ठेवल्या पाहिजे असं म्हटलं होतं. त्याचप्रमाणे खासदार संजय राऊत यांच्या चिथावणीवरून शिवसेनेच्या एका कार्यकर्त्याने खासदार नवनीत राणा यांना चोर चांभार असे संबोधिले. खासदार संजय राऊत यांना पूर्णपणे माहीत आहे की खासदार नवनीत राणा या दलित आहेत आणि त्या राखीव मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. असे असताना सुद्धा त्यांनी खासदार नवनीत राणा यांना बंटी बबली असे म्हणून संबोधले, तसेच चारशे वीस सुद्धा म्हटले. एका दलित महिलेच्या बद्दल असे अपमानास्पद उद्गार खासदार संजय राऊत यांनी काढले, म्हणून त्यांच्यावर अनुसूचित जाती जनजाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा नोंदविण्यात यावा याकरिता आज आम्ही नागपूरचे पोलीस आयुक्त श्री अमिश अमितेश कुमार यांची भेट घेतली व त्यांना खासदार नवनीत राणा यांच्या सहीनिशी तक्रार दाखल केली.
Vidarbha news bureau, Amravati.